नमस्कार भावांनो, आता सर्वांना आतुरता लागली ती म्हणजे बकासूरचा गट क्रमांक किती? तर भावांनो, झालं काय, 945 गाड्यांची नोंद झाली. 1 ते 100 गट सकाळी 7 वाजता पहिला गट सुटणार, म्हणजे सुटणारच आहे. टाइम दिलेला आहे आयोजकांनी, त्यामुळे सकाळी 7 वाजता या मैदानाला सुरुवात होत आहेत. पण जेव्हापासून गट पुकारून झालेले आहेत तेव्हापासून सर्वांना प्रश्न एकच की बकासूरचा गट क्रमांक किती, कारण की मालकांचं नाव पुकारलं नाही, त्यामुळे कोणालाच काहीही कळत नाही. पण मी अपडेट घेऊन आलो खास तुमच्यासाठी, कोणत्या गटात पळेल बकासूर. तर भावांनो, पैरा तर तुम्हाला सांगितलंच आहे. मी 2 दिवस आधी व्हिडिओ टाकले होते तेव्हा देखील पैरा सांगितला होता बकासूर आणि कारुंडेश्वरी चिक्या, आणि सकाळी देखील व्हिडिओ टाकले होते की 100% फिक्स आहे बकासूर आणि कारुंडेश्वरी चिक्या. तर हीच जोडी उद्या आपल्याला अपराजित जोडी पळताना दिसेल. आठव्यांदा एक नंबर करेल का हे उद्याच आपल्याला समजेल, कारण की 7 वेळा ही जोडी एक नंबर केलेली मानकरी आहेत, त्यामुळे उद्याचं हे आठवं मैदान आहे बकासूर आणि चिक्याचं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे प्लस पॉईंट मौजे चोराडे मैदान बकासूरसाठी लकी. तर भावांनो, आपल्याला बकासूर खाली कधी जाताना दिसेल खूप वाट पाहावी लागेल. मी अपडेट घेतलेली आहे, म्हणजे शेवटचा गट जाणार ना खाली तेव्हा आपल्याला बकासूर चिक्या खाली जाताना दिसेल. म्हणजे 91 ते 100 हा गट जेव्हा खाली जाईल तेव्हा आपल्याला बकासूर खाली जाताना दिसेल आणि वाट पाहावी लागेल तर कोणत्या गटात पळेल. तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार गट क्रमांक 98 बकासूर आणि चिक्याच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 98 मध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसेल, म्हणजे मैदानाच्या शेवटच्या टप्प्यात आपल्याला बकासूर आणि चिक्या पळताना दिसणार आहे. त्यामुळे खूप वाट पाहावी लागणार आहे. महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रातील जेवढे बकासूर प्रेमी आहेत सर्वांना खूप वाट पाहावी लागेल बकासूर आणि चिक्यासाठी. तर 98 गट क्रमांक आहे बकासूरचा. तर उद्याच्या या अपराजित जोडीला बकासूर आणि चिक्याला शुभेच्छा मौजे चोराडे मैदानात. धन्यवाद भावांनो.